हे आमचं सर्वांचं भाग्य आहे. इथं बाबा हे सगळं आता तुम्हाला मग येड्याबाबळीच होते, येड्याबाबळी, परंतु हे हा सुंदर अशा प्रकारचं नावारूपाला आलं, हे भगवंताची कृपा आहे. आणि संत बहिरा महाराज जातवेद महाराजांची असणारी ही कृपा आणखीन हे मोठं होणार आहे. आणि एक सांगून जातो, नेवासा तालुक्यातला जो परमार्थ आहे तो परमार्थ आज जर वृद्धिंगत असेल तर होऊन गेले वैकुंठवासी बनशी बाबा आणि आता आहेत भास्करगिरी बाबा. आणि म्हणून तेनेची पंथे चालू जातात, त्यांच्या मार्गाने जर आम्ही चाललो आम्हाला काही कमी पडणार नाही. झालेली सेवा ईश्वरचरणी समर्पित करतो. अ, या सेवेमध्ये जास्त बोललो असेल तर माझं मला परत करा बाबा, आणि जे घेण्यासारखं असेल ते गुरुवर्यांचं समजून घेण्याचा प्रयत्न करा. ना तरी बालक बुबडा बोली, हे का नाही, हे जे योग्य असेल ते गुरुवर्यांचं समजून घेण्याचा प्रयत्न करा. झालेली सेवा अधिष्ठान दैवत आपल्या सर्वांच्या चरणी, अ, सेवा समर्पित करतो आणि सेवेला पूर्णविराम.